भाजपशी पंगा घेऊ नका अशी समज Ravindra Dhangekar यांना एकनाथ शिंदे यांनी दिली आहे, अशी माहिती मिळते. याबाबत बातचीत करण्यासाठी आपल्याबरोबर आमदार Ravindra Dhangekar आहे. अशी काही समज दिली आहे का तुम्हाला की भाजपशी तुम्ही पंगा घेऊ नका किंवा तुमचे दंगे थांबवा?
बघा, याच्यामध्ये काल शिंदे साहेबांचं तुम्ही तुमच्या माध्यमाशी बोलताना काय काय बोलले जरा एकदा तपासून घ्या. शिंदे साहेब काय म्हणले की पुणे शहरामध्ये झा वाढलेली गुन्हेगारी थांबली पाहिजे, गुन्हेगारला क्षमा करायची नाही. मी पोलीस आयुक्तांशी बोललो आहे, माझ्या माता भगिनी ह्या पुण्यामध्ये सुरक्षित राहिल्या पाहिजे. शिंदे साहेबांनी प्रसारमाध्यमांशी बोललो. राहिला प्रश्न माझा, मला काय बोलले काय नाही बोलले हा सगळा विषय वेगळा आहे. पण त्यांनी जर मला असं म्हणले, मला पुण्यातलं कुणी बी असं म्हणू द्या की रवी धंगेकर तुम्ही गुन्हेगारीवर बोलताय ही चूक आहे, तर मी एक मिनिटात माझं थांबेल.
म्हणजे ही भूमिका तुमची आहे की पक्षाची?
बघा, पक्षाची बी भूमिका हीच आहे की गुन्हेगार असेल, कोण समाजाला त्रास देत असेल त्याचा बिमोड करणं हे आपलं शिवसैनिकांचं काम आहे आणि शिवसैनिकांचं काम तुम्ही करताय, त्यामुळे मला मला नाही वाटत मला कोण विचारेल आणि मला कोण सल्ला देईल म्हणून.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मग अजित पवार पण काल म्हटले की तुम्ही सेनेमध्ये आहात याचा विसर तुम्हाला पडलाय, मोठे नेते आता बोलायला लागलेत तुमच्यावर.
दादा माझे नेते आहेत, राहणारे, उद्याही राहणारे, परवाही राहणारे, पण दादांनी दादांनी मला सल्ला सांगावं की धंगेकर निलेश घायवळ बोलू नका, पुण्याच्या गुन्हेगारीवर बोलू नका, एका मिनिटात माझं तोंड बंद. त्यांनी बोलू नाही, कुणीही सांग, मला तर भारतीय जनता पार्टीचा शेवटचा कार्यकर्ता, त्यांनी येऊन सांगावं की निलेश घायवळ गुन्हेगारीवर तुम्ही बोलता ही चूक आहे, तर मी एक मिनिटात तेच ऐकेन.
म्हणजे फक्त अजित दादांनी सांगावं तुम्हाला. नाही, पण तुम्ही म्हटले की तुमच्या वरती मोका लावण्याची तगडी सगळी तयारी सुरू आहे, नेमकं हे कोण करतंय आणि का भीती का एवढी मोका लावलीस तुम्हाला?
बघा कोणाला
तुम्हाला भीती का वाटते मोका लावणार आहे?
नाही, मला मी तर ज्या दिवशी राजकारणात आलो त्यावेळेला सत्तेच्या विरोधात लढत आलो. माझ्या राजकारणाचा तुम्ही इतिहास तपासा, माझ्या इतिहासामध्ये मला जेवढे जेवढे अडचणी आल्या तेवढे तेवढे मी उंच भरारी मारलेले. आणि ह्याच्यामध्ये आपण बघत असेल पोशोकार असेल, ललित पाटील असेल, गुन्हेगार, ह्याचं राजकीय मला प्रचंड तोटा झाला. मी बेरजेचं राजकारण करत नाही. मला एखादा गुन्हेगार घ्यायचा आणि मतदानात निवडून यायचं हा माझा धंदा नाही. मी समाजाचा बांधिलकी, मी पुणेकरांची बांधिलकी मानणारा कार्यकर्ता आहे. समाज तुम्हाला माफ करणार नाही. सत्ता आज आणि उद्या नाही. ज्या दिवशी सत्ता नसेल त्या दिवसाला तुम्हाला नमस्कार घालणारे बी चार पाच लोकं लागतात. तेवढी जरी सांभाळून ठेवली सत्ताधारी लोकांनी तर त्यांच्या आयुष्यातली बेरीज मोठी. आणि मी तो पाळणारा कार्यकर्ता. मी आज रस्त्यावर गेलो तरी दहा लोकं मला भेटतात, एक घरातला कुटुंबातला व्यक्ती म्हणून माझ्याशी बोलतात. रसा सत्ता ही कुठेही एका ठिकाणी थांबली नसती, आज ना उद्या इकडच्या दारातून त्या दारात जाते. त्यामुळे सत्तेचा माज कितपत करायचा हे मला चांगलं कळतंय. आणि ज्याच्याकडे आहे ते जर आज हा समीर पाटील नावाचा माणूस आहे, हा गुन्हेगार आहे, हा जर म्हणत असेल धंगेकरून मोका लावा तर ह्या माणसाच्या समोर बसायला मी तयार आहे. आणि त्यांनी येऊन सांगायचं की मोका कसा लागतो, कारण त्याच्यावर झाला आहे, त्यामुळे नवीन मोका कसा लागतो आणि कोणाच्या माध्यमातून माझ्यावर मोका लावणार आहे त्याला मी त्यांनी यावं आता तुम त्यांनी तुमच्या माध्यम
नाही, पण कुणाच्या माध्यमातून लावणार आहे?
ते बघू ना, आता त्याला विचारतो ना, टेबलवर बसल्यावर जरा विचारतो ना, तुझी काय ताकद आहे.
नाही, तुम्ही आधी तर म्हटले ना त्यांच्याकडे जाणार.
आता एक गुन्हेगार जर मोका लावत असेल तर त्याच्या मागची शक्ती कोण आहे ती जरा विचारतो ना मी. अजून मला ती शक्ती माहीत नाही. आता त्याची शक्तीला जवळजवळ विचारतोय तर ती शक्ती आज बोलत नाही.
नाही, पण हे कुणाच्या जवळचं व्यक्ती?
आता हे जे आहे मी जे विचारतो तो दादांच्या ऑफिसच्या आजूबाजूला फिरतो, हा शिपाई आहे का काय, तर त्याला लय राग आला.
कुठले दादा?
तो म्हणला मी शंभर कोटीचा मालक आहे, मी कुठे शिपाई आहे का, मी असा असा आहे.
नाही, पण मग समीर पाटील कुणाच्या माध्यमातून तुमच्यावर मोका लावणार आहे आणि ते कुणाचे माणसं?
मग मी मी त्याच्या अजून अजून कोण त्याच्या पाठीशी एखादा शोधतो आणि त्याच्याशी ब समोरासमोर बसायला मी तयार आहे. आणि त्यांनी कुठलेही त्याचे आणले त्यांच्यासमोर बसायला ओपन खुली चर्चा आपली,
म्हणजे समीर पाटलांना समोर हे सगळं तयारी तुमची समोरासमोर आहे,
समोर खुली चर्चा आहे, खुली चर्चा आहे. मी त्याबरोबर बसायला तयार आहे. समीर पाटील कोण गुन्हेगार आहे त्याबरोबर बसायची माझी वेळ आली या सत्तेमुळं तर त्याच्यासमोर मी बसेल नाही. शेवटी पुणेकरांचा अपमान होईल तरी मी तो अपमान सहन करून जातो त्याच्यापाशी.
म्हणजे ही तयारी तुम्ही दर्शवली. हे हाय हे डॉक्युमेंट कसले?
हे त्याच्यावर असलेले मोकासारखे गुन्हे, आणि तो जर आजूबाजूला असेल आणि मोकाचा गुन्हेगार म्हणतो लोकप्रतिनिधीला मोका लावतो, म्हणजे काय ज्या जगातमध्ये पोलीस काय त्यांच्या दारातले काय बटीक आहेत का ह्यांच्या?
पण हे चॅलेंज त्यांनी त्यांनी स्वीकारा वाटतं तुम्हाला?
मी तर बोलतोय बोंबलतोय, मी का बोंबलतोय की जनतेसाठी बोंबलतोय. सगळ्यांनी स्वीकारून सगळ्यांनी माझ्याकडे यावं आणि सगळ्यांनी मला प्रश्न विचार, मी तयार आहे द्यायला. समीर पाटलांनी कोण लोकप्रतिनिधी पाठवलं तर त्याच्याबरोबर आहे, त्याचा कोण नेता बोलला त्याच्याबरोबर आहे, कुणी माझ्याशी विचारायला मी आहे तयार आहे त्याच्या.
म्हणजे म्हणजे मोका लाग म्हणजे ते ते पण म्हणले ना तुमचे आहे तेवढे गुन्हे,
अरे असू दे, माझ्यावर गुन्हे तर लय आहेत, अजून होणार आहेत, <laughs> त्याची काळजी नाही केली. माझ्यावर गुन्हे खोटे गुन्ह्याची माझी काही पूर्वीपासून नाही, नवीन नाही. मी चौकात उभा राहिलो तरी माझा गुन्हा दाखल होतो माझ्यावर.
मी कोण करत
आता तुम्हाला माझा ती तर चर्चा वेगळीच आहे, त्याच्यावर तर तुम्हाला बोलणार. हे फक्त समीर पाटील आणि गायबाळ, माझ्या चर्चेचे तर अजून हिशोब करायचे लय बाकी आहेत. झाले हिशोब ह्या जन्मी तर ठीक आहे, तर पुढल्या जन्मी.
म्हणजे असं काय म्हणलं तुमचं
माझ्याकडे लय लय माझ्याकडे तर लय तयारी आहे. मी फक्त संधीची वाट बघतो, पण मी कोणाच्या कौटुंबिक हल्ले आयुष्यात करणार नाही.
तुमचं
माझ्या मुलावर करतात, माझ्या पत्नीवर करतात, माझे व्यवसाय करतात, आणि मा मी वैयक्तिक हल्ले कधी करणार नाही. ते नीच प्रवृत्तीचा माणूस मी नाही, नीचपणा कधीच आयुष्यात करणार नाही. कोणाचे कुटुंब असेल, कोणाची मुलं बाळ असेल, कोणाचा व्यवसाय असेल, कोणाच्या माता भगिनी असेल, त्यांना टार्गेट करणं ही माझी संस्कृती नाही. आणि मला जरी माझ्या न गळ्यावर जरी सुरी ठेवली तर हे नीच काम मी माझ्या आयुष्यात करणार नाही.
पण मग समीर पाटलांचे पुरावे काय होते?
यात मोका विकायचे सगळे त्याचे कलम आहेत, त्याला झालेले सगळे तयारी आहेत. आणि हे तर काय नवीन नाही, हे काय भाजप मी काय नवीन नाही, त्यामुळे भाजपाच्या लोकांवर माझ्या लय प्रेम आहे.
नाही, पण काय काय म्हटले तुम्ही की भाजपची काही लोक तुम्हाला मदत करतात, म्हणजे ते कोण आहे? आमदार आहेत, खासदार आहेत?
नाही, मदत नाही करत. त्यांना मी परत सांगतो की माझी भूमिका त्यांना पटते. मला मदत ना माझी, मी काय, मला कोणी मदत करा मी त्या अपेक्षाच नाही. माझं तोंड हे समाजासाठी बोलणार.
म्हणजे नाराज टीम
नाराज नाही, नाराज कोणच नाही. नाराज जनतेचा आवाज, जनतेचा आवाज आहे, नाराज नाही. आजूबाजूच्या कुठल्या, मी तेच म्हणतो ना, भाजपचे जनता शेवटचा कार्यकर्ता धंगेकर तुम्ही निलेश भाऊ बोलू नका, एका मिनिटात व्हायचं बंद.
फक्त भाजपने सांगा,
नाही नाही, कुणी कुणी सांगावं मला कुणी. आणि तुम्ही जर माझ्या वैयक्तिक हल्ले करत असताल तर मी तयार आहे, सगळ्या गोष्टीला तयार आहे. आणि माझी तयारी आजची नाही, जुनी तयारी.
म्हणजे समोर येऊन उत्तर द्या.
लढू दे, लढायचं आपल्याला.
नक्की आमदार the Ravindra Dhangekar आपल्यासोबत होते. त्यांचं म्हणणं आहे समीर पाटलांनी कुठेही समोर यावं, मी चर्चा करायला तयार आहे. मात्र ही तयारी समीर पाटलांची असली पाहिजे आणि मोका लावण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. नेमकं कोण लावतंय त्याच्या मागचा सूत्रधार रवींद्र धंगेकरांना शोधायचा. कॅमेरा आदर्श कटकेसह सागर, SAAM TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.